कुस्ती लागते विक्रम शेटे कर्जत आणि गणेश जाधव करमाळा. हा राशीनचा पैलवान विक्रम शेटे, गणेश जाधव करमाळा. एक ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर कुस्ती लागली. किरण नलवडे कर्जत, अण्णा गायकवाड काष्टी कपडे काढून या.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान विक्रम शेटे राशीन देशमुखवाडीचा सुपुत्र आणि गणेश जाधव करमाळ्याचा पैलवान अशी एक कुस्ती, फार जुनी कुस्ती आहे. ही कुस्ती कर्जत येथे मान्य श्री उत्कृष्ट कबड्डीपटू विजय काका तोरणमल यांनी मैदान घेतलं होतं आणि त्या मैदानातली ही कुस्ती आहे. फार जुनी कुस्ती आहे. संपूर्ण कुस्ती बघा आणि किती साली झालेली आहे, तुम्ही ही कुस्ती पाहिली आहे का हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि त्यानंतर पैलवान किरण नलवडे यांची सुद्धा कुस्ती आहे, ती कुस्ती बघा. एवढंच सांगतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हो, या कुस्ती मैदानासाठी आपला गॅस भारत गॅस चे मालक सतीश पठाडे यांच्याकडून मला 101 रुपयाचं बक्षीस आलंय. जर गॅस संपल्यावर घरात काय अवस्था असते लोकांना माहित आहे. पैलवानाचे जर का अंगातला गॅस संपला की मनाने अंग टाकतोय पोरग. सतीश पठाडे साहेबांनी माझ्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद पठाडे साहेब.
सुंदर जोडी लावण्याचा प्रयत्न आणि एक चाक पंचाचा निर्णय अखेर. हे मैदान धोका द्यायचा नाही कुणी पुन्हा. संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष सुद्रिक कैलासवासी दिलीप नाना तोरडमल क्रीडा संकुलचा पैलवान विजयी. ज्योतिराम साबळे वस्तादांकडून 500 रुपये बक्षीस संतोष सुद्रिकसाठी. योगेश राजे जाधव यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. कचरे चेअरमन यांच्याकडून 50 रुपये बक्षीस. अशोक तोरडमल यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. बाळासाहेब साळुंके यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. दीपक शिंदे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. मनोहर काका तोरडमल यांच्याकडून 100 रुपये बक्षीस. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम शेटेने विक्रम हे नाव सार्थ केलेला आहे. विजयी झालेला विक्रम शेटे किरण नलवडे कर्जत आलाकार शाबास आहे. आणि अण्णा गायकवाड काष्टी कुस्ती लागते, तगडी कुस्ती आहे या भागातली. किरण नलवडे शालेय कुस्ती स्पर्धेतला नगर जिल्हा चॅम्पियन आहे. अण्णा गायकवाड काष्टी. थांबवा जरा ही कुस्ती, ही कुस्ती भुजबळ सर, व्यासपीठावरून अशी विनंती आहे की दोन्ही पोरं चांगली आहेत, चांगली लढले तर कुस्ती बराबरीत सोडव. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या, दोन्ही आपली पोरं दोघांचे नाव आहे. आणि संपलेल्या कुस्तीत बराबरीत कुस्ती सोडण्यात आली. धन्यवाद.